व्यक्तिमत्व म्हणजे काय? माझा एक मित्र आहे, तो कोणत्याही पार्टीत जातो आणि पाच मिनिटात सगळ्यांना आपलंसं करून घेतो. आणि दुसरीकडे मी, मला चार नवीन लोकांत बोलायचं झालं तरी आधी दहा वेळा विचार करावा लागतो. आम्ही जवळपास एकाच वातावरणात वाढलो, मग आमच्या स्वभावात एवढा फरक का? आजच्या आपल्या चर्चेत आपण याच काचं उत्तर शोधणार आहोत. आणि गंमत म्हणजे यासाठी आपण बी एडच्या काही नोट्सचा आधार घेणार आहोत. बघूया या अभ्यासाच्या नोट्समध्ये आपल्या रोजच्या आयुष्याबद्दल काय दडलंय.
बरोबर. ही कल्पनाच खूप रंजक आहे, कारण या नोट्स आपल्याला व्यक्तिमत्वाची संकल्पना, ते घडवणारे घटक आणि अ, मानसशास्त्रज्ञांनी मांडलेले काही महत्त्वाचे सिद्धांत अतिशय मूलभूत पातळीवर समजावून सांगतात. आपण या माहितीचा धागा पकडून व्यक्तिमत्व नावाच्या या गुंतागुंतीच्या कोड्याचं वेगवेगळे पैलू उलगडून पाहूया.
चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. आपण पर्सनॅलिटी हा शब्द खूप सहज वापरतो, पण मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून याचा नेमका अर्थ काय आहे? या नोट्समध्ये काय म्हटलंय?
या नोट्समध्ये एक खूप छान गोष्ट सांगितली आहे. पर्सनॅलिटी हा शब्द लॅटिन पर्सोना या शब्दावरून आलाय, ज्याचा अर्थ होतो मुखवटा.
मुखवटा?
हो. पूर्वी ग्रीक नाटकांमध्ये कलाकार वेगवेगळी भूमिका साकारण्यासाठी वेगवेगळे मुखवटे घालायचे. पण मानसशास्त्र आपल्याला सांगतं की व्यक्तिमत्व म्हणजे फक्त वरवरचा मुखवटा किंवा बाह्यरूप नाही.
अच्छा, म्हणजे आपण लोकांना दाखवतो तेवढंच आपलं व्यक्तिमत्व नाही. मग ते नक्की काय आहे?
ते त्यापेक्षा खूप खोल आहे. व्यक्तिमत्वाला आपण एका खास रेसिपीप्रमाणे समजू शकतो. जसा एखादा पदार्थ फक्त त्याच्या दिसण्यावरून ठरवला जात नाही, तर त्यात वापरलेले घटक, त्यांचं प्रमाण आणि बनवण्याची प्रक्रिया या सगळ्यावर त्याची चव अवलंबून असते. तसाच व्यक्तिमत्व म्हणजे व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक वैशिष्ट्यांचे एक गतिशील संघटन आहे.
गतिशील संघटन हे शब्द थोडे जड वाटतायत. सोपं करून सांगाल का?
नक्कीच. गतिशील म्हणजे सतत बदलणारं, घडणारं. आपलं व्यक्तिमत्व दगडावर कोरलेली मूर्ती नाही, तर ते वाहत्या पाण्यासारखं आहे, जे परिस्थितीनुसार स्वतःला बदलत राहतं. आणि संघटन म्हणजे हे सगळे वेगवेगळे पैलू, आपलं शरीर, मन, भावना हे सुट्टे नाहीत, तर ते एकमेकांशी अगदी, ते एकमेकांशी जोडलेले आहेत आणि एक युनिट म्हणून काम करतात.
जोडलेले आहेत.
या नोट्समध्ये जी डब्ल्यू ऑल्पर्ट यांची एक व्याख्या दिली आहे, जी आजही सर्वात जास्त स्वीकारली जाते.
काय आहे ती व्याख्या?
ऑल्पर्ट म्हणतात, व्यक्तिमत्व म्हणजे व्यक्तीच्या मनोशारीरिक व्यवस्थांचे गतिशील संघटन, जे तिच्या सभोवतालच्या परिस्थितीशी वैशिष्ट्यपूर्ण समायोजन साधते. यातला प्रत्येक शब्द महत्वाचा आहे.
मनोशारीरिक म्हणजे मन आणि शरीर एकत्र.
हो, आणि वैशिष्ट्यपूर्ण समायोजन म्हणजे प्रत्येक व्यक्ती परिस्थितीशी जुळवून घेण्याचा स्वतःचा वेगळा युनिक मार्ग शोधते.
म्हणूनच तुम्ही आणि तुमचा मित्र एकाच परिस्थितीत वेगळे वागता.
वा, म्हणजे माझा मित्र ज्या सहजतेने लोकांशी बोलतो तो त्याचा परिस्थितीशी जुळवून घेण्याचं वैशिष्ट्यपूर्ण मार्ग आहे. ठीक आहे, ही संकल्पना स्पष्ट झाली. पण हे व्यक्तिमत्व घडतं कसं? हा तोच जुना प्रश्न, निसर्ग की संगोपन? म्हणजे आपला स्वभाव जन्मापासूनच ठरलेला असतो की अनुभवांनी घडतो?
अगदी बरोबर. आणि या नोट्समध्ये याचे एक सोपं पण खूप प्रभावी सूत्र दिलं आहे. व्यक्तिमत्व बरोबर अनुवंशिकता गुणुले परिस्थिती. आणि इथला गुणाकाराचं चिन्ह खूप महत्वाचं आहे. बेरीज नाही, गुणाकार.
गुणाकार का? त्याचा काय विशेष अर्थ आहे?
याचा अर्थ असा की हे दोन्ही घटक एकमेकांवर परिणाम करतात आणि एकमेकांना वाढवतात. विचार करा, जर तुम्ही एक उत्तम केक बनवत असाल तर अनुवंशिकता म्हणजे तुमच्याकडचं साहित्य, मैदा, साखर, अंडी, आणि परिस्थिती म्हणजे रेसिपी, ओव्हनचं तापमान आणि बेकिंगची वेळ.
हो ना.
फक्त उत्तम मैदा असून केक बनत नाही आणि फक्त गरम ओव्हन असूनही नाही. दोन्ही गोष्टी एकत्र योग्य प्रकारे काम करतात तेव्हाच एक चांगला केक तयार होतो. एक जरी घटक शून्य असेल तर परिणाम शून्य.
हे हे खूपच छान उदाहरण आहे. आता हे दोन्ही घटक थोडी खोलात जाऊन समजून घेऊया. आनुवंशिकतेमध्ये म्हणजे वारसा हक्काने आपल्याला काय मिळतं?
अनुवंशिकतेमध्ये दोन मुख्य गोष्टी येतात. एक म्हणजे आपली शारीरिक रचना, आपली उंची, रंग, रूप, शरीराचा बांधा या गोष्टी थेट स्वभावावर परिणाम करत नाहीत, पण समाज आपल्याकडे कसा पाहतो यावर परिणाम करतात आणि त्यातून अप्रत्यक्षपणे आपल्या व्यक्तिमत्वावर परिणाम होतो. पण दुसरा घटक जास्त थेट आणि महत्त्वाचा आहे.
तो कोणता?
तो म्हणजे आपल्या अंतःस्रावी ग्रंथी, एंडोक्राईन ग्लँड्स. आपल्या शरीरात अनेक छोट्या फॅक्टरी आहेत ज्या विशिष्ट प्रकारचे हार्मोन्स नावाचे रसायन रक्तात सोडतात आणि या रसायनांचा थेट आपल्या स्वभावावर आणि भावनांवर परिणाम होतो.
म्हणजे माझा मूड चांगला किंवा खराब असण्यामागे माझ्या शरीरातली काही रसायनं जबाबदार असू शकतात.
हो, बऱ्याच अंशी. उदाहरणार्थ, आपल्या गळ्यात कंठस्थ ग्रंथी किंवा थायरॉइड ग्रंथी असते. तिच्यातून निघणाऱ्या स्रावाचं प्रमाण जास्त झालं तर व्यक्ती चंचल, अस्वस्थ आणि चिडचिडी बनते आणि कमी झालं तर ती व्यक्ती सुस्त, आळशी किंवा उदास होऊ शकते.
अच्छा.
आणखी एक उदाहरण म्हणजे ॲड्रिनल ग्रंथी. जेव्हा आपण घाबरतो किंवा आपल्याला खूप राग येतो तेव्हा या ग्रंथीमधून ॲड्रिनलिन नावाचा स्राव पाझरतो, जो आपल्याला लढा किंवा पळा म्हणजे फाईट ऑर फ्लाईट या प्रतिक्रियेसाठी तयार करतो.
अविश्वसनीय आहे हे. म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाचा पाया आपल्या जैविक रचनेतच असतो आणि या पायावर इमारत उभी करण्याचं काम परिस्थिती करते, बरोबर? मग या परिस्थितीत कोणकोणते घटक येतात?
परिस्थितीचा प्रभाव खूप मोठा आणि व्यापक असतो. याची सुरुवात होते आपल्या कुटुंबापासून. आपलं घर हे आपली पहिली शाळा. तिथेच आपल्याला प्रेम, सुरक्षा, शिस्त आणि संस्कार मिळतात.
कुटुंबातलं वातावरण मोकळं आहे की दाबून टाकणारं, यावर आपलं व्यक्तिमत्व खूप अवलंबून असतं.
आणि घराबाहेर पडल्यावर शाळा, मित्र.
हो, शाळा हे एक छोटं सामाजिक जग आहे. तिथे आपण नियम पाळायला, इतरांशी जुळवून घ्यायला आणि ज्ञान मिळवायला शिकतो.
हम्म.
शिक्षक आपल्यावर कसा प्रभाव टाकतात, आपल्याला कोणते अनुभव येतात, हे सगळं महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर येतो मित्रपरिवाराचा गट.
हो, विशेषतः किशोरवयीन काळात तर मित्रांचा खूप प्रभाव असतो.
अगदी. त्यांच्यासारखं वागण्याचा, बोलण्याचा आपण प्रयत्न करतो. चांगल्या मित्रांमुळे चांगले गुण वाढतात, तर वाईट संगतीचा परिणामही होतो.
आणि समाज किंवा संस्कृतीचाही फरक पडत असेल ना?
नक्कीच. आपण कोणत्या समाजात आणि संस्कृतीत वाढतो, तिथली मूल्य, रूढी, परंपरा या सगळ्या गोष्टी नकळतपणे आपल्या व्यक्तिमत्वात मुरतात. इतकंच नाही, तर या नोट्समध्ये भौगोलिक परिस्थितीचाही उल्लेख आहे. असं मानलं जातं की थंड प्रदेशातील लोकांचा स्वभाव आणि उष्ण प्रदेशातील लोकांचा स्वभाव यात फरक असू शकतो. थोडक्यात, अनुवंशिकता आपल्याला कच्चा माल देते आणि परिस्थिती त्याला आकार देते.
म्हणजे अनुवंशिकता आणि परिस्थिती हे दोन्ही धागे मिळून व्यक्तिमत्वाचं वस्त्र विणलं जातं. आता मला सांगा, मानसशास्त्रज्ञांनी माणसांना त्यांच्या स्वभावावरून वेगवेगळ्या गटांमध्ये विभागण्याचा प्रयत्न केला आहे का?
हो, नक्कीच. व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करण्याचे अनेक प्रयत्न झाले आहेत. सुरुवातीच्या काळात काही वर्गीकरणही शारीरिक रचनेवर आधारित होती. या जर्मन मानसशास्त्रज्ञ केशमर यांचं काम महत्त्वाचं मानलं जातं. त्यांनी माणसांना त्यांच्या शरीरयष्टीनुसार तीन मुख्य प्रकारात विभागलं.
शरीरयष्टीवरून स्वभाव, हे जरा विचित्र वाटतंय, म्हणजे कसं?
त्यांचा हा एक प्रयत्न होता. पहिला प्रकार त्यांनी सांगितला स्थूल प्रकृती, पैकनिक, म्हणजे जे लोक थोडे बुटके, जाड आणि गोलाकार असतात. केशमर यांच्या मते असे लोक स्वभावाने आनंदी, खाण्यापिण्याची आवड असणारे आणि मिळून मिसळून राहणारे असतात.
म्हणजे जाड व्यक्ती नेहमी आनंदी असते, हा जो आपला एक समज आहे, तसंच काहीसं. अ, आजच्या काळात आपण याला स्टिरिओटायपिंग म्हणू शकतो का?
अगदी बरोबर. तुम्ही योग्य शब्द पकडला. हा एक सुरुवातीचा प्रयत्न होता आणि म्हणूनच त्यावर बरीच टीकाही झाली, कारण हे खूप मोठं सामान्यीकरण आहे. त्यांचा दुसरा प्रकार होता बांधेसूद प्रकृती, ॲथलेटिक, म्हणजे मजबूत शरीरयष्टीचे लोक जे त्यांच्या मते उत्साही आणि थोडे आक्रमक असतात. आणि तिसरा प्रकार किडकिडीत प्रकृती, ॲस्थेनिक, म्हणजे उंच आणि सडपातळ बांध्याचे लोक.
आणि ते कसे असतात त्यांच्या मते?
ते चिडचिडे आणि एकांतप्रिय असतात असं त्यांचं निरीक्षण होतं.
हे वर्गीकरण आजच्या काळात नक्की स्वीकारलं जाणार नाही. यापेक्षा काहीतरी सखोल विश्लेषण असायला हवं.
आणि ते आहे. म्हणूनच नंतरच्या काळात गुणविशेषांवर आधारित सिद्धांत पुढे आले. यासाठी ऑलपोर्ट यांचा गुणविशेष सिद्धांत म्हणजे ट्रेट थिअरी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यांनी सांगितलं की प्रत्येक व्यक्तीमध्ये काही स्थिर आणि सुसंगत गुणविशेष असतात जे त्याच्या वागण्यातून सातत्याने दिसतात.
त्यांनी या गुणविशेषांचे तीन स्तर सांगितले.
ते तीन स्तर कोणते आहेत?
पहिला आणि सर्वात प्रभावी स्तर म्हणजे प्रमुख गुणविशेष, कार्डिनल ट्रेट. हा एखादा असा गुण असतो जो त्या व्यक्तीच्या संपूर्ण आयुष्यावर आणि प्रत्येक कृतीवर इतका प्रभाव टाकतो की त्या व्यक्तीची ओळखच तो गुण बनतो. जसं आपण गांधीवादी म्हणतो तेव्हा अहिंसा हा त्यांचा प्रमुख गुणविशेष होता.
किंवा हिटलरशाही म्हणतो तेव्हा हुकुमशाही.
बरोबर. हा गुण दुर्मिळ असतो, तो प्रत्येकामध्ये असतोच असा नाही.
अच्छा, आणि बाकीचे दोन स्तर?
दुसरा स्तर आहे केंद्रीय गुणविशेष, सेंट्रल ट्रेट्स. हे साधारणपणे पाच ते दहा मुख्य गुण असतात जे आपल्या व्यक्तिमत्वाचा गाभा असतात. जेव्हा आपण आपल्या एखाद्या जवळच्या मित्राचं किंवा मैत्रिणीचं वर्णन करतो तेव्हा आपण हेच गुण सांगतो, जसं की प्रामाणिक, दयाळू, विनोदी, महत्वाकांक्षी किंवा लाजाळू.
हे आपल्या ओळखीचा भाग बनतात.
हो. आणि तिसरा स्तर आहे दुय्यम गुणविशेष, सेकंडरी ट्रेट्स. हे गुण केंद्रीय गुणविशेषां इतके प्रभावी नसतात आणि ते फक्त विशिष्ट परिस्थितीतच दिसून येतात. उदाहरणार्थ, मी तसा शांत स्वभावाचा आहे, पण पत्ते खेळताना मी खूप स्पर्धात्मक होतो. हा माझा दुय्यम गुणविशेष झाला.
किंवा एखाद्याला गर्दीत बोलताना अस्वस्थ वाटणं.
अगदी. किंवा एखाद्याला विशिष्ट प्रकारच्या जेवणाचीच आवड असणं. हे आपल्या स्वभावाचा भाग असले तरी ते आपल्याला पूर्णपणे परिभाषित करत नाहीत.
हे खूपच स्पष्ट झालं. ऑलपोर्ट यांनी व्यक्तिमत्वाच्या बाहेरून दिसणाऱ्या गुणांबद्दल सांगितलं, म्हणजे आपला स्वभाव कसा दिसतो. पण या गुणांच्या मागे आपल्या मनाच्या आत नक्की काय चालू असतं, ती अदृश्य मशिनरी कशी काम करते, याबद्दल बोलायचं झालं की सिगमंड फ्रॉइड यांचं नाव समोर येतं. त्यांचे विचार थोडे वादग्रस्त होते, पण त्यांनी मनाच्या आत डोकावण्याचा एक जबरदस्त प्रयत्न केला.
हो, फ्राईडनी मनाच्या संरचनेबद्दल एक क्रांतिकारी कल्पना मांडली. त्यांनी मनाची तुलना एका हिमखंडाशी केली, म्हणजे आईसबर्ग, ज्याचा फक्त दहा टक्के भाग पाण्याच्या वर दिसतो, जो आपला जागृत मेंदू आहे. पण नव्वद टक्के भाग पाण्याखाली असतो, जो आपला सुप्त मेंदू आहे आणि व्यक्तिमत्वाचा खरं नियंत्रण तिथूनच होतं. या सुप्त मनात त्यांनी तीन शक्ती सांगितल्या ज्या सतत एकमेकांशी संघर्ष करत असतात.
तीन शक्ती कोणत्या आहेत त्या?
पहिली आणि सर्वात आदिम शक्ती म्हणजे एड.
आईड.
या नोट्समध्ये त्याला सुप्तात्मा म्हटलं आहे. हा जन्मापासून आपल्या सोबत असतो. सोप्या भाषेत सांगायचं तर एड म्हणजे आपल्या मनात बसलेले एक लहान हट्टी बाळ.
हट्टी बाळ.
हो. त्याला सुखाच्या तत्वावर म्हणजे प्लेजर प्रिन्सिपलवर चालायचं असतं. म्हणजे त्याला सगळ्या इच्छा आणि गरजा तात्काळ पूर्ण हव्या असतात. त्याला वास्तव, नैतिकता किंवा परिणामांची काहीही पर्वा नसते.
म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या मनात एक लहान हट्टी बाळ बसलेलं आहे, जे सतत मला पाहिजे, आत्ता पाहिजे असं ओरडत असतं.
हं.
हे ऐकून बरं वाटलं. आता मला माझ्या चॉकलेट खाण्याच्या सवयीचं कारण मिळालं.
<laughs> तुम्ही अगदी बरोबर ओळखलात. आता या बाळाला आवर घालण्यासाठी दुसरी शक्ती येते, ती म्हणजे सुपर इगो किंवा विवेकबुद्धी.
सुपर इगो म्हणजे आपल्या डोक्यात बसलेले आपले आई-वडील किंवा एक कडक शिक्षक. काय चूक, काय बरोबर, समाजाने ठरवलेले नियम, आदर्श काय आहेत हे तो सतत आपल्याला सांगत असतो. तो नेहमी परिपूर्णतेचा आग्रह धरतो आणि नियम मोडल्यावर आपल्याला अपराधीपणाची किंवा लाजेची भावना देतो.
म्हणजे ईड आणि सुपर इगो हे दोन टोकांचे झाले. एक म्हणतो मला जे हवंय ते आत्ताच पाहिजे आणि दुसरा म्हणतो नाही, हे चुकीचं आहे, तू आदर्शच वागलं पाहिजेस. मग यांच्यात रोजच्या जीवनात समन्वय कोण साधतं? नाहीतर आपलं आयुष्य अशक्य होईल.
आणि इथेच तिसरी आणि सर्वात महत्वाची शक्ती येते, इगो.
किंवा बोधात्मा.
हो, बोधात्मा. इगो म्हणजे या दोघांच्या मध्ये सापडलेला एक मॅनेजर किंवा मध्यस्थ. तो वास्तवाच्या तत्वावर म्हणजे रियालिटी प्रिन्सिपलवर काम करतो. तो इडच्या म्हणजे त्या बाळाच्या मागण्या ऐकतो, सुपर इगोचे म्हणजे त्या शिक्षकाचे नियम पाहतो आणि दोघांमध्ये असा मार्ग काढतो जो सामाजिकदृष्ट्या स्वीकार्य असेल आणि ज्यामुळे फारसा त्रास होणार नाही.
थांबा, इथे मला एक खूप रंजक विचार सुचतोय. आपण मगाशी ऑलपोर्ट यांच्या सिद्धांताविषयी बोललो, तर असं म्हणता येईल का की ऑलपोर्ट ज्याला केंद्रीय गुणविशेष म्हणतात, म्हणजे आपला प्रामाणिकपणा किंवा विनोदी स्वभाव, तो म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या इगोने त्या आतल्या बाळाच्या आणि आतल्या शिक्षकाच्या लढाईत यशस्वीपणे साधलेला समतोल आहे? त्या आतल्या वाटाघाटीचाच तो बाहेर दिसणारा परिणाम आहे?
अप्रतिम! तुम्ही दोन्ही सिद्धांतांना खूप सुंदररित्या जोडलं आहे. मानसशास्त्रात हेच तर सौंदर्य आहे. फ्रॉइडच्या मते एखाद्या निरोगी व्यक्तिमत्वामध्ये इगो मजबूत असतो. तो या दोन्ही शक्तींमध्ये यशस्वीपणे संतुलन साधतो. आणि तुम्ही म्हणालात तसं हे संतुलनच बाहेरून प्रामाणिकपणा, संयम किंवा विनोदबुद्धी यांसारख्या केंद्रीय गुणविशेषांच्या रूपात दिसतं. जर ईट जास्त प्रभावी असेल तर व्यक्ती स्वार्थी बनते. जर सुपर इगो जास्त प्रभावी असेल तर व्यक्ती सतत स्वतःवर टीका करत अपराधी भावनेत जगते.
फ्रॉइड यांनी बालपणीच्या अनुभवांना खूप महत्त्व दिलं होतं, असंही मी ऐकलं आहे.
हो, हे त्यांच्या सिद्धांताचं एक महत्त्वाचं आणि तितकंच वादग्रस्त वैशिष्ट्य आहे. त्यांच्या मते व्यक्तिमत्वाचा पाया आयुष्याच्या पहिल्या पाच सहा वर्षातच घातला जातो. त्यांनी व्यक्तिमत्व विकासाच्या काही मनोलैंगिक अवस्था, सायकोसेक्शुअल स्टेजेस मांडल्या आहेत. उदाहरणार्थ मुख्यतः अवस्था, ओरल स्टेज, जिथे बाळाला तोंडातून आनंद मिळतो, किंवा गुदद्वाराची अवस्था, ॲनल स्टेज.
पण मग जे लोक आयुष्यात नंतर खूप बदलतात त्यांचं काय? म्हणजे एखादी व्यक्ती मोठ्या अपघातानंतर किंवा एखाद्या गहन अनुभवानंतर पूर्णपणे बदलते. फ्राईडच्या सिद्धांतानुसार हे कसं शक्य आहे? असं नाही का वाटत की बालपण सगळं काही ठरवतं हे मानणं म्हणजे माणसाच्या बदलण्याच्या क्षमतेला कमी लेखण्यासारखं आहे?
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याच कारणावरून फ्राईड यांच्यावर बरीच टीकाही झाली.
अनेक नंतरचे मानसशास्त्रज्ञ मानतात की पौगंडावस्था, तरुणपण आणि अगदी प्रौढ वयातील अनुभवही व्यक्तिमत्वाला आकार देत राहतात. फ्राईड यांनी पाया घातला, पण इमारत आयुष्यभर बांधली जाते. त्यामुळे बालपणीचे अनुभव महत्वाचे आहेत, पण ते तुमचं भविष्य दगडावर कोरत नाहीत. माणसाची बदलण्याची आणि शिकण्याची क्षमता प्रचंड असते.
तर आजच्या या चर्चेतून आपण व्यक्तिमत्वाची व्याख्या काय आहे, ते अनुवंशिकता आणि परिस्थिती या दोन घटकांच्या गुणाकारातून कसं घडतं, ऑलपोर्ट यांनी मांडलेले बाहेरून दिसणारे गुणविशेष आणि शेवटी फ्राईड यांनी सांगितलेलं मनाच्या आतलं ईड, इगो आणि सुपर इगोचं नाट्य, हे सगळं समजून घेतलं.
अगदी बरोबर. या सगळ्या माहितीचा सार हाच की व्यक्तिमत्व ही एक बहुआयामी आणि अत्यंत गुंतागुंतीची गोष्ट आहे. ती काहीतरी स्थिर किंवा जन्मतः ठरलेली नाही, तर ती अनुवंशिकता आणि आपल्याला आयुष्यभर मिळणाऱ्या अनुभवांच्या मिश्रणातून सतत घडत राहते. वेगवेगळे सिद्धांत आपल्याला स्वतःला आणि इतरांना समजून घेण्यासाठी विविध दृष्टिकोन देतात. जणू काही वेगवेगळ्या खिडक्यांमधून आपण एकाच इमारतीकडे पाहत आहोत.
जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. या नोट्समध्ये सुसंघटित व्यक्तिमत्व म्हणजे वेल ॲडजस्टेड पर्सनॅलिटी या संकल्पनेबद्दल सांगितलं आहे. म्हणजे अशी व्यक्ती जी समाजात चांगल्या प्रकारे जुळवून घेते. पण सुसंघटित किंवा सामान्य असण्याची व्याख्या काळानुसार आणि संस्कृतीनुसार बदलत नाही का? आज ज्या गोष्टींना आपण समस्या किंवा असामान्य वागणं मानतो, उदाहरणार्थ खूप जास्त संवेदनशील असणं किंवा एका जागी शांत न बसणं, त्या कदाचित भविष्यात सर्जनशीलता किंवा बदलासाठी आवश्यक असलेले गुण मानले जाऊ शकतात का? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.